ज्या व्हायरल व्हिडिओमुळे सतिश भोसले उर्फ khokya या बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील गुंडाचं प्रकरण समोर आलं होतं, त्या व्हिडिओमध्ये ज्या व्यक्तीला बॅटने मारहाण करण्यात आली आहे, ज्याचा आवाज ऐकून महाराष्ट्र सुन्न झाला होता, तो व्यक्ती पहिल्यांदा समोर आला. टीव्हीवर बातम्या पाहिल्यानंतर या व्यक्तीने त्याची आपबीती सांगितली, कोणत्या पद्धतीने मारहाण करण्यात आली, त्या व्हिडिओत बॅटने मारहाण करण्यापूर्वी बारा दिवस नेमकं काय घडलं होतं, सविस्तर स्टोरी या व्यक्तीने सांगितली आहे. त्या व्यक्तीने जे सांगितलंय ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. साधारण वर्षभरापूर्वीची घटना आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील मेहरखेड गावातून कैलास वाघ या व्यक्तीचं अपहरण करण्यात आलं. माऊली खेडकर या व्यक्तीच्या सांगण्यावरून सतिश भोसले याच्या टोळीने मेहरखेडमधून एक अपहरण केलं. कैलास वाघ हे माऊली खेडकरच्या जेसीबीवर होते, ते एक जेसीबी ऑपरेटर आहेत. मात्र त्यांच्यावरती चोरीचा आरोप झाला. चोरीच्या आरोपानंतर ते गावाकडे गेलेले असताना शिरूरहून जाऊन सतीश भोसलेच्या टोळीने कैलास वाघ यांना त्याच्या गावातून गाडीत टाकून परत आणलं. तिंतरवणी या शिरूर तालुक्यातल्याच गावाजवळ त्यांना बारा दिवस डांबून ठेवण्यात आलं. पण या बारा दिवसात जे घडलं ती खरी स्टोरी आहे, कारण तेराव्या दिवशी जे घडलं त्याचा व्हिडिओ तर समोर आलाय, मात्र बारा दिवस एका स्टोन क्रशरच्या साईटवरती जे घडलं त्याचा कुठलाही व्हिडिओ समोर आलेला नाहीये. पण ती स्टोरी मात्र कैलास वाघ यांनी त्यांच्या तोंडून सांगितली आहे. कैलास वाघ यांना परत आणल्यानंतर तू चोरी केलेले पैसे परत दे यासाठी तगादा लावण्यात आला. मी कुठलीही चोरी केलेली नाहीये हे सांगितल्यानंतर त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. मारहाण एवढी क्रूर होती की त्यांना स्टोन क्रशर साईटवरती विना अन्न पाण्याचं बारा दिवस बांधून ठेवण्यात आलं. त्यांना तहान लागली आहे, भूक लागली आहे सांगितल्यानंतर त्यांना इंजेक्शन दिले जायचे. इंजेक्शन देऊन त्यांना बेशुद्ध केलं जायचं. या इंजेक्शन नंतर त्यांना अमानुष छळ एवढा क्रूरपणे करण्यात आला की त्यांच्या पार्श्वभागामध्ये पेट्रोल भरण्यात आलं. पेट्रोल भरल्यानंतर ते बेशुद्ध होते, त्यांची तब्येत बिघडली. यानंतर त्यांना परत गावी नेऊन सोडण्याचं नियोजन झालं, पण नेण्यापूर्वी त्यांना धडा शिकवायचा असं माऊली खेडकर आणि सतीश भोसले या दोघांनी ठरवलं. जवळपास दहा ते बारा जणांची ही टोळी आहे. सतीश भोसले ज्या दहा ते बारा गाड्या घेऊन शिरूर तालुक्यात फिरतो त्यातल्या तीन गाड्या या माऊली खेडकरच्या आहेत. माऊली खेडकरच्या सर्व काळ्या उद्योगांमध्ये सतीश भोसले हा त्याला साथ देतो. हे दोघेही अत्यंत जवळचे मित्र आहेत. परत नेताना कैलास वाघ यांना तिंतरवणी गावाजवळच्या एका इंग्लिश स्कूलजवळ पत्र्याच्या शेडमध्ये नेण्यात आलं. कैलास वाघ यांना त्या पत्र्याच्या शेडमध्ये नेण्यानंतर निर्वस्त्र करण्यात आलं.
चोरीचे पैसे परत दे ही मागणी करण्यात आली, पण तो माणूस सांगत होता मी कोणती चोरी केलेली नाहीये, चोरी केली असेल तर माझ्या चोरीची तक्रार करा. माऊली खेडकर यांच्या मते त्यांनी तक्रार केली होती, मात्र ते कोणताही पुरावा या बाबतीतला देऊ शकलेले नाहीयेत. खरं तर कैलास वाघ यांना मारहाण त्या ठिकाणी सुरू करण्यात आली. ही मारहाण एवढी अमानुष होती की त्यांना पूर्णपणे निरस्त करण्यात आलं. तो जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो त्याच मारहाणीचा आहे. सतिश भोसले आणि त्याची टोळीतले गुंड, काही जणांनी कैलास वाघ यांचे हात पकडले, काही जणांनी पाय पकडले आणि त्यांच्या तळपायावरती बॅटने जोरजोरात मारहा-, मारहाण केली. या मारहाणीच्या वेळी कैलास वाघ हे प्रचंड मोठ्याने ओरडत होते, मात्र कोणताही पाझर या लोकांच्या हृदयाला फुटला नाही आणि त्यांनी जोरदार मारहाण केली. या मारहाणीनंतर ते त्यांच्या गावी गेले. गावी गेल्यानंतर त्यांनी शि-, सिंदखेड राजा पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही केली. मात्र सिंदखेड राजा पोलिसांचे यावर म्हणणं असं आहे की हा गुन्हा शिरूर तालुक्याच्या हद्दीत घडलेला असल्यामुळे आम्ही यावर कारवाई करू शकत नाही. त्यांना म्हणजे कैलास वाघ यांना शिरूरला जाऊन कारवाई करायला सांगितली, मात्र शिरूरला जाण्याची माझ्यामध्ये पुन्हा हिंमत नाही असं सांगून कैलास वाघ यांनी पुढे कोणतीही तक्रार न करण्याचा निश्चय केला. पण या काळात कैलास वाघ यांनी रुग्णालयामध्ये उपचार घेतले, कारण त्यांना ज्या पद्धतीने मारहाण करण्यात आली होती ती अत्यंत अमानुष होती. त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाल्या, त्यांचा पाय मोडला होता, त्यावर सुद्धा शस्त्रक्रिया करण्यात आली. जवळपास दोन महिने कैलास वाघ हे एका जागेवरती पडून होते. सतीश भोसलेचा हा कारनामा जवळपास एक ते दीड वर्षापूर्वीचा आहे. मात्र सुरेश धस यांनी यावर स्पष्टीकरण देताना हा कारनामा जवळपास अडीच वर्षांपूर्वीचा आहे आणि त्या आरोपीने महिलेची छेड काढली होती असं सांगितलं गेलं. खरं तर कैलास वाघ यांचा व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा समोर आल्यानंतर यावर बचावात्मक पवित्रा घेताना तीन प्रकारच्या स्टोरी सांगण्यात आल्या होत्या. स्वतःच्या डिफेन्समध्ये सतीश भोसलेने पहिल्यांदा सांगितलं की तो माझ्या बहिणीचा नवरा आहे आणि त्याने माझ्या बहिणींना मारल्यामुळे मी मारहाण केली होती. हा माणूस सुरुवातीला भिल्ल समाजातील असल्याचं सांगितलं जात होतं, सुरुवातीला त्याच्याबद्दल तेवढीच माहिती होती. ही स्टोरी खोटी ठरल्यानंतर दुसरी स्टोरी सांगण्यात आली की याने एका महिलेची छेड काढली होती आणि त्याच्यामुळे रागाच्या भरात मी त्याला मारहाण केली, शिवाय त्यांनी आमच्या दहा लाखांचा व्यवहार असल्यामुळे दहा लाख परत केले नव्हते, अशी सुद्धा एक स्टोरी सांगितली गेली. यासाठी माऊली खेडकर याला पुढे करण्यात आलं. माऊली खेडकरने सांगितलं की या व्यक्तीने माझ्या पत्नीची छेड काढली होती आणि म्हणून आम्ही रागाच्या भरात त्याला त्या प्रकारे अमानुष मारहाण केली. मात्र या लोकांनी त्या बारा दिवसामध्ये कैलास वाघ यांच्यासोबत नेमकं काय केलं त्याच्याबद्दलची वाच्यता आजपर्यंत कुठेही केली नव्हती. कैलास वाघ यांनी स्वतः पुढे येऊन त्या मारहाणीच्या आधी बारा दिवस नेमकं काय झालं, माऊली खेडकर आणि त्याच्या टोळीचा गुंड सतीश भोसले या सर्वांनी काय केलं त्याची आब्बीती सांगितली. अंगावर शहारे आणणारी ही आब्बीती आहे. माऊली खेडकर याच्यावरती अद्याप या प्रकरणात गुन्हा दाखल झालेला नाहीये. या प्रकरणात आतापर्यंत फक्त सतीश भोसलेवरतीच गुन्हा दाखल आहे. स्टोरी डॉट कॉमने माऊली खेडकरशी जेव्हा संपर्क साधला तेव्हा मी माझ्याकडे असलेले पुरावे सुद्धा सादर करणार असल्याचं सांगितलं. मात्र माऊली खेडकर सुद्धा सध्या संपर्काच्या बाहेर आहे.
पोलीस त्याच्यावर सुद्धा लवकरच गुन्हा दाखवून गुन्हा दाखल करून कारवाई करू शकतात. त्यामुळे माऊली खेडकर सध्या फरार असल्याची माहिती आहे. कैलास वाघ यांचं प्रकरण समोर आल्यानंतर आता सतीश भोसलेवरती आणखी सुद्धा गुन्हे दाखल होणं अपेक्षित आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या मते हा अत्यंत गंभीर प्रकार आहे आणि याच्यावरती अत्यंत कडक कारवाई केली जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. यासाठी पीडिताचा आता बीड पोलीस स्टेटमेंट घेणार आहेत आणि या स्टेटमेंटनंतर आणखी कलमं वाढवली जाण्याची शक्यता आहे. आणि या प्रकरणामध्ये जो एफ आय आर दोन दिवसापूर्वी करण्यात आला होता त्याच्यामध्ये आता आरोपीही वाढणं निश्चित झालंय. सतीश भोसलेने हा जो प्रकार केला त्याच्यावरती तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.